कपडे धुण्यासाठी नदीवर गेलेल्या एकाच कुटुंबातील तिघांना जलसमाधी. उमरी तालुक्यातील भायगाव येथील घटना. उमरी तालुका भायगाव येथील काळजाला पाझर फुटेल अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. भायगाव येथील एक महिला व दोन मुली गोदावरी नदीवर कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. पण नदीतील पाण्यात बुडून एकाच कुटुंबातील तिघींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दिनांक सात जून रोजी दुपारी घडली. या दुर्दैवी घटनेमुळे भायगाव येथे शोककळा पसरली असून गावातील पाणी टंचाईमुळे एका महिलेसह दोन मुलींचा मृत्यू झाल्याने ग्रामपंचायतीचा भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमरी तालुक्यातील भायगाव येथील दलित वस्तीमध्ये स्वतंत्र बोरवेल असून घरोघरी पाण्याची चांगली सुविधा होती. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून गावातील महिला गोदावरी नदीकाठावर कपडे धुण्यास जात नसत. मात्र मागील पंधरा दिवसापासून बोरवेलची मोटार जळाल्यामुळे संपूर्ण वस्तीला पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. त्यामुळे शनिवारी दिनांक सात जून रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास सौ महानंदा भगवान हनुमंते वय तीस, कुमारी पायल भगवान हनुमंते वय तेरा आणि कुमारी ऐश्वर्या मालू हनुमंते वय तेरा या तिघी कपडे धुण्यासाठी गोदावरी नदीकाठीवर गेल्या. मात्र नदीपात्रात गाळ आणि चिखलाचे प्रमाण अधिक असल्याने त्यांचा तोल जाऊन तिघीही पाण्यात बुडाल्या. काही वेळातच त्या दिसेनाशा झाल्या. गावकऱ्यांनी शोधाशोध सुरू केली. अखेर स्थानिकांच्या मदतीने गाळ टाकून तिघींचे मृतदेह नदीबाहेर काढण्यात आले. त्यानंतर मयत एका महिलेसह दोन मुलींचे मृतदेह उत्तरीय तपासणी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात उमरी येथे पाठवण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एकाच कुटुंबातील तिघींचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. यातील मयत पायल आणि ऐश्वर्या या दोघीही सातवी इयत्तेत शिकत होत्या.